नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काल स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभर उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. नवी दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधान Narendra Modi ंचं आपण लाल किल्ल्यावरून जे केलेलं भाषण आहे ते ऐकलं. पण त्या भाषणाच्या निमित्ताने एक विषय चर्चेला आला जो संपूर्ण देशभर ज्याची चर्चा झाली, त्याचे छायाचित्र जी आहेत ती प्रसिद्ध झाली आणि ती म्हणजे राहुल गांधी पाचव्या रांगेमध्ये बसले. राहुल गांधी यांना पाचव्या रांगेत बसवण्यात आलं, त्यांचा अपमान करण्यात आला, त्यांना पहिल्या रांगेत बसवण्यात यायला पाहिजे होतं. त्यांचा जे विरोधी पक्ष नेतेपद आहे त्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे, त्यामुळे त्यांना पहिल्या रांगेतच बसवायला पाहिजे होतं, पण ते पाचव्या रांगेत बसलेले दिसले. अशा पद्धतीचे आरोप हे सगळे फोटोग्राफ्स किंवा त्या संदर्भातले व्हिडिओ प्रसारित करून करण्यात आले. आणि एक प्रकारे भारतीय जनता पार्टीचं सरकार कसं घाबरलेलं आहे, NDAचं सरकार घाबरलेलं आहे, त्यामुळे राहुल गांधींचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि हा अपमान केला याचा अर्थच आता या सरकारचे दिवस भरलेले आहेत वगैरे हे सगळे असे टोकाचे आरोप करून झाले. आता मुळातच राहुल गांधी हे मागे बसलेले होते, शेवटून दुसऱ्या रांगेत बसलेले आहेत हे दिसतंय, पण ते कशासाठी बसले त्याचा संपूर्ण काही माहिती किंवा तशा पद्धतीचा कोणताही व्हिडिओ समोर येत नाही की त्यांना कोणी जाणीवपूर्वक बाहेर मागे बसायला सांगितलेलं आहे किंवा त्यांचं नाव मागे लिहिलेलं आहे त्याच ठिकाणी त्यांनी बसायचे, असं कुठेही समोर आलेलं नाही. स्वतः राहुल गांधींनी या संदर्भात कोणतीही तक्रार केलेली नाही किंवा कोणतंही मत व्यक्त केलेलं नाही. पण तरी देखील केवळ आपले स्वतःच्या मनामध्ये जे काही येतं त्या पद्धतीने आरोप करायचे, आपल्याला जे वाटतं तेच खरं असतं असं सांगण्याचा जो सध्या एक प्रयत्न विरोधी पक्षांकडून प्रामुख्याने होतोय की आम्ही जे सांगतोय तेच होतंय, तोच सगळा अन्याय आहे, आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला सहानुभूती दाखवा, अशा पद्धतीचे एक व्हिक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न जो आहे तो वारंवार केला जातो. त्याच्यातून लोकांच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण करणं हा प्रयत्न तो करतात. जसं नरेटिव्ह सेट करणं आहे तेच एक नरेटिव्ह सेट करण्याचा एक प्रयत्न आहे की राहुल गांधी यांना मागे बसवलं, पाचव्या रांगेत बसवलं, तर मुळात त्यांना बसवलं असं कुठेही कोणत्याही व्हिडिओमधनं, कोणत्याही फोटोग्राफमधनं, कोणत्याही बातमीतून समोर येत नाही. कारण तिथे काय घडलं हे कोणीही सांगितलेलं नाही. कोणी तिथे साक्षीदार असतील त्यांच्याकडून ते वदवून घेतलेलं आहे, त्यांनी ते सांगितलेलं आहे, असंही झालेलं नाही. राहुल गांधी जिथे बसलेले आहेत त्याच्या पुढे किंवा त्यांच्या अवतीभोवती अनेक खेळाडू बसलेले दिसून येतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हॉकीपटू आहेत सगळे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जी कामगिरी केली त्या सगळ्या खेळाडूंना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली होती.
म्हणजे त्यांना एक सन्मान दिला होता की या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने त्यांना तिथे बसवून त्या ठिकाणी ते भाषण ऐकतील, बसतील सगळ्या नेत्यांच्या सोबतीने, असा एक प्रयत्न होता. म्हणून ते सगळे खेळाडू तिथे बसलेले दिसून येतात. आणि पहिल्या रांगेमध्ये आपल्याला जे प्रामुख्याने लोक दिसून येतात, जे मान्यवर दिसतात, त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश जे आहेत धनंजय चंद्रचूड ते बसलेले दिसतात, त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत. त्यानंतर Amit Shah असतात, Amit Shah यांच्या पत्नी आहेत, राजनाथ सिंह आहेत, त्यानंतर नितीन गडकरी आहेत, निर्मला सीतारमण आहेत. हे सगळे लोक जे तिथे बसलेले दिसून येतात, ते बसलेले आहेत. तर त्यावर काँग्रेसचा आक्षेप आहे की राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेता म्हणून कॅबिनेटचा दर्जा असल्यामुळे त्यांनासुद्धा कॅबिनेट मंत्र्यांच्या सोबतीने बसवायला पाहिजे होतं. आता मुळामध्ये हे जे सगळे कॅबिनेट मंत्री बसलेले आहेत ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिलेला नाही, ते कॅबिनेट मंत्रीच आहेत. आणि प्रोटोकॉल काय याविषयी कोणी काही विचारलं नाही. मी राहुल गांधींना पहिल्या रांगेत बसायला पाहिजे, सन्मान द्यायला पाहिजे वगैरे ठीक आहे बोलायला, ते काँग्रेसचे नेते बोलणारच आहेत, त्याबद्दल काहीच वाद नाही. पण प्रोटोकॉल काय आहे, राजशिष्टाचार म्हणून काय जी गोष्ट असते त्यानुसार कोणी पहिल्यांदा बसायचं असतं, कोणी कुठे बसायचं असतं, याला काहीतरी एक ठरवून दिलेले नियम असतात. कोणालाही तुम्हाला मनाला वाटेल, तुम्हाला कोणाबद्दल आदर वाटेल म्हणून त्याला आणून पुढे बसवू शकत नाही. मग खेळाडूंबद्दलही आदर आहेच, म्हणून खेळाडूंना कुठेही बसवता येईल का, तर तसं करता येणार नाही. पण हे माहिती असून सुद्धा ते सांगायचं नाही लोकांना, लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करायचा. राजशिष्टाचारानुसार त्या ठिकाणी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, माजी राष्ट्रपती असतील, माजी उपराष्ट्रपती असतील, राज्यपाल असतील, या सगळ्यांना पहिलं स्थान दिलं जातं. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश आहेत, लोकसभा अध्यक्ष आहेत, यांना स्थान दिलं जातं. त्यानंतर कॅबिनेट मंत्री असतात, त्यांना स्थान दिलं जातं. ते सुद्धा बसलेले आपल्याला दिसून येतात, त्यांच्या क्रमानुसार बसलेले आहेत. कोणी कुठे मनाला येईल तिथे बसलेलं नाही आहे. एका शाळेमध्ये जसं एखाद्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाला सगळे लोक येऊन धावत पळत येऊन बसतात, तसं बसता येत नाही. तिथे एक ते राजशिष्टाचार आहे, एक आपल्याला क्रम दिलेला आहे, त्या क्रमानेच बसावं लागतं. त्या सिनियॉरिटी किंवा त्याचे जे वरिष्ठता आहे त्या पदाची, त्यानुसार त्यांना बसवलं जातं. त्या पद्धतीने सगळे कॅबिनेट मंत्री बसलेले आहेत.
आणि तिथे ती जागा उपलब्ध नाही आहे, कारण त्या ठिकाणी खेळाडूंना बसवण्यात आलेलं आहे, खेळाडूंना सुद्धा आमंत्रित करण्यात आले, त्यांचा सन्मान म्हणून त्यांनी जे काही पदक मिळवलं त्या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, त्यासाठी त्यांना सन्मानित करण्यासाठी त्यांना बसवले आणि त्यामुळे ती जागा जी आहे ती व्यापली गेलेली आहे. अशा वेळेला राहुल गांधींना कदाचित विनंती केली असेल की तुम्ही दुसऱ्या रांगेत बसा, पण त्यांनी ठरवलं असेल की मी जाऊन खेळाडूंमध्ये बसतो, तर त्यामुळे ते मागे गेले असावेत. त्यामुळे पुरावा कोणताच नाही आहे की कोणीतरी जाणीवपूर्वक तुम्ही मागे बसा, पाचव्या रांगेत बसा, तिथेच तुम्हाला स्थान दिले, असं करून अपमानित करण्याचा काहीच प्रश्न नव्हता. पण हे वातावरण असं तयार केलं गेलं जाणीवपूर्वक. मग शरद पवार सुद्धा बोलले, आज जो महाविकास आघाडीचा मेळावा होता त्याच्यामध्येही त्यांनी हा विषय काढला की कसा राहुल गांधींचा अपमान केला, आम्ही सुद्धा सरकारमध्ये होतो त्यावेळेला कसा भाजपचे विरोधी पक्ष नेते असाय त्यांचा कसा सन्मान राखला जायचा, त्यांना पहिल्या रांगेत बसवलं जायचं, कॅबिनेट मंत्र्यांच्या बाजूला बसवलं जायचं. बरोबरच आहे, कॅबिनेट मंत्र्यांच्याच बाजूला विरोधी पक्ष नेत्याची जागा असते, पण इथे कॅबिनेट मंत्री जे आहेत त्यांच्यानंतर तिथे खेळाडूसुद्धा मोठ्या संख्येने होते, अनेक कॅबिनेट मंत्र्यांना सुद्धा मागे बसावं लागलं. मग अशा परिस्थितीमध्ये राहुल गांधी मागे बसले. काँग्रेसचे सी वेणुगोपाळ आहेत, त्यांनी तर म्हटलं Amit Shah किंवा निर्मला सीतारमण हे सगळे पुढे कसे काय बसले, खेळाडूंचा सन्मान ठेवायचा तर हे मंत्री पुढे काय बसले, त्यांनी मागे बसायला पाहिजे होतं. मग म्हणजे यांच्यासारखे एवढे नेते, सी वेणुगोपाल यांच्यासारखे नेते सुद्धा अशा पद्धतीने बाष्कळ विधानं करतात. मुळामध्ये ते तिथे बसलेत कारण प्रोटोकॉलनुसार बसलेले आहेत, मिळाली जागा म्हणून बसलेले नाही आहेत ते. आणि ते कॅबिनेट मंत्र्याची ती जागा आहे, त्यानंतर विरोधी पक्ष नेता येतो, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मागे बसवण्यात आलेलं आहे. एवढा साधा सोपा प्रश्न होता, पण देशामध्ये एक वातावरण तयार करायचं की कसा अन्याय झाला राहुल गांधींवर. यांच्या दृष्टीने तर राहुल गांधींना खरं तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जिथे दिसतात अगदी पहिलेच बसलेले आहेत, त्यांच्या आधी राहुल गांधींना बसवा असंही ते म्हणाले असते, ती बसवण्याची त्यांची तयारी असेल. पूर्वीचे जर आपण व्हिडिओ पाहिले, मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळचा, तर त्या व्हिडिओमध्ये दिसून येतं सोनिया गांधी सुद्धा पुढच्या रांगेत बसलेले आहेत, अगदी पहिल्या रांगेमध्ये. त्या कशा काय पहिल्या रांगेमध्ये आल्या, त्या तर कोणत्या कॅबिनेट मंत्री नव्हत्या.
किंवा त्या उपराष्ट्रपतीही नव्हत्या की राज्यपालही नव्हत्या, पण ठीक आहे, त्या एक पक्षाच्या नेत्या आहेत म्हणून त्यांना ते स्थान दिलं असेल तिथे बसायचं. लालकृष्ण अडवाणी दिसतात त्यावेळेला, असे व्हिडिओ जर जुने बघितले तर त्यातही लालकृष्ण अडवाणी विरोधी पक्ष नेता होते, ते शेवटी बसलेले दिसतात पहिल्या रांगेच्या शेवटी. त्यावेळेला कोणी आक्षेप घेतला नाही की लालकृष्ण अडवाणी हे सगळ्यात मोठे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत म्हणून त्यांना पहिलं बसवा किंवा अमुक मंत्र्याच्याच बाजूला बसवा, असं कोणी मागणी केली नाही. कारण प्रोटोकॉल असतो, त्याचं पालन करायचे. पण हे पालनच करायचे नाही. राहुल गांधी हे राजघराण्यातले आहेत, त्यांना काहीतरी इतिहास आहे, आम्ही म्हणू त्या ठिकाणी त्यांना बसवा, अशा पद्धतीने मागणी केली जाते. आता मुळात राहुल गांधी हे 10 वर्षानंतर पहिल्यांदाच विरोधी पक्ष नेतेपद मिळालेले. त्याच्या आधी NDAला इतकं बहुमत होतं की तिकडे विरोधी पक्ष नेताच नव्हता, त्यामुळे कोणालाही बसवता येत नव्हतं. त्याच्या आधी तर काँग्रेसचीच सरकार होती, त्यामुळे त्यांच्या कोणाला विरोधी पक्ष नेतेपद मिळण्याचा प्रश्न नव्हता. आता जे इतक्या वर्षांनी विरोधी पक्ष नेतेपद मिळाले तर लगेच पहिल्या रांगेत आम्हाला बसवा. अर्थात हा राहुल गांधींचा अट्टाहास नाही, पण हे बाकीचे जे आहेत ज्यांना राहुल गांधींच्या पुढे जाऊन सांगायचे की आम्ही बघा तुमची कशी बाजू लावून धरली, आम्हाला उपकृत करा याबद्दल, हे उपकृत करायला लावणारे जे नेते असतात आजूबाजूचे त्यांनाही खुमखुमी असते अशा पद्धतीने दाखवण्याची की आपल्या नेत्यावर कसा अन्याय झाला. त्यातून हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे पुरावा नाही आहे, त्यामुळे अनेक पत्रकारसुद्धा यासाठी अगदी कामाला लागलेले आहेत की बघा राहुल गांधींवर कसा अन्याय केला, बघा राहुल गांधींना कसं पाचव्या रांगेत बसवलं. कुठेही त्यांना पाचव्या रांगेत बसवल्याचं दिसत नाही, कुठेही त्या पाचव्या रांगेत जिथे ते बसले तिथे राहुल गांधींना बसण्याची जागा केली असंही दिसत नाही. त्यांनी स्वतःहून ते ठरवलं असावं की आपण मागे जाऊन बसू, समोर खेळाडू बसलेले आहेत त्यांच्यामध्ये जाऊन तिथे बसू, असं त्यांनी ठरवलं असावं. कदाचित राहुल गांधी जर आरोप करायचेच झाले, जसे काँग्रेसकडून आरोप केले जात आहेत तसा असाही आरोप करता येऊ शकतो की राहुल गांधी जाणीवपूर्वक बसले असतील तिकडे आणि त्याचा मग एक बबरा करायचा, राजकारण त्या माध्यमातून करायचं, असाही प्रयत्न असू शकतो, असाही आरोप केला जाऊ शकतो, तोही चुकीचा ठरणार नाही. त्या आपण याचा विचार केला पाहिजे की किती एखाद्या या विषयाला महत्त्व द्यायचं आणि लोकांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की अशा पद्धतीने हा भ्रम निर्माण करणं हे काय असतं, नरेटिव्ह सेट करणं काय असतं, ते याच्यातून दिसून येतं. त्यामुळे आता सध्या पुन्हा एकदा निवडणुका आहेत विविध राज्यांच्या, त्या माध्यमातून अशी नरेटिव्ह सेट करण्याचे प्रयत्न होतील, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न होईल. कारण आजकाल मतं मिळवण्यापेक्षा सहानुभूती मिळवणं सोपं झालेलं आहे. त्यामुळे ती मिळवण्यासाठी सगळे नेते, विशेषतः विरोधी पक्षातले, हे झटून कामाला लागलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने सहानुभूती मिळवत आहेत.
त्यातलाच हा एक प्रकार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.